सकाळपासून हा उदंड प्रतिसाद शिवस्वराज्य यात्रेला बघायला मिळतोय. मुळात हा जो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा जो लढा पुकारलाय, हा सर्वसामान्य युवकांचा लढा आहे, नागरिकांचा लढा आहे, माता भगिनींचा लढा आहे, शेतकऱ्यांचा लढा आहे. आणि त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी जे वातावरण होतं त्यात कितीतरी पटीनं वाढ झाली आहे. हेच आजच्या शिवस्वराज्य यात्रेच्या संपूर्ण प्रतिसादावरून दिसलं. सगळीकडे जनतेने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय आणि महायुतीच्या या खोके सरकारविषयी प्रचंड रोष, प्रचंड नाराजी सर्वसामान्य महाराष्ट्र मराठी तरुणांमध्ये, माता भगिनींमध्ये.
भाषणादरम्यान तुम्ही भ्रष्टाचाराचा अनेकदा उल्लेख केला, नेमकं चौकशी होत नाही असं वाटत नाही का?
दोनशे कोटीच्या एका दोनशे कोटीच्या एका हॉटेलचा पण उल्लेख केला, नेमकं कुणाकडे आहे,
पाल कुणाचा
नाही, मला असं कळलंय, माझी आपल्या पत्रकार बांधवांना ही विनंती की आपण आपल्या शोध पत्रकारितेतून हे कोणाचं दोनशे कोटीचं हॉटेल लंडनमध्ये आहे हे आपण जर शोधलं तर मला सुद्धा त्याची मदत होईल, माझ्यापर्यंत आलेली बातमी आहे.
कोणाचं हॉटेल?
पण दुसरी महत्वाची गोष्ट ही या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये की पालकमंत्री महोदय या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचाराकडे लक्ष देणार का, हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो, असं असलं तर आता आपण काही दिवसापूर्वी नरेंद्र मोदी यांची सभा पुण्यात झाली, त्यावेळेस छगन भुजबळ यांनी मोदींना सांगितलं होतं की शरद पवार यांच्यावर टीका करू नका, त्याचाच फटका लोकसभेला बसला असं कबुली त्यांनी दिलेली छगन भुजबळ.
असं त्यांनी मोदीजींना सांगितलं होतं.
हा, की पवारांवर जास्त हे नका करू.
मी तसं कधी ऐकलं नाही, कारण माननीय अमित शहाजी जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी पुन्हा आदरणीय पवार साहेबांवरच टीका केली. आणि जर सांगायचंच असेल तर कांदा उत्पादक शेतकरी याची वाट बघतोय की हेच सांगायचं असेल तर निवडणुकीत कसाचा फायदा तोटा होतो यापेक्षा कांद्यावरचं निर्यात शुल्क हटवा हे कधी सांगणार आहेत याची महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी वाट बघतोय.